आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
करजगीत 4 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून खून केलेल्या आरोपीस फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी होऊन फाशी व्हावी, राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांची मागणी. जत तालुक्यातील करजगीत एका 4 वर्षीय चिमुरडीवर बलात्कार करून तिचा अमानुषपणे खून केल्याची खळबळजनक घटना गुरुवारी उघडकीस आली. खुनानंतर नराधमाने चिमुरडीचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेप्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळी, वयवर्ष 45, राहणार करजगी या शेजारीलच नराधमाला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. मात्र या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी होऊन आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी केली आहे. या संदर्भात राज्य महिला आयोगासह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी करणार असल्याचेही राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी सांगितले आहे.